गु गुरुवारी संध्याकाळी एक वाजता वादळ वारं खूप सुटलं होतं आणि त्या वादळ वाऱ्यामध्ये भीत भी भिंत कोसळली.
पोखरी घाट येथील ऊसतोड मजूर दाम्पत्याच्या घराची भिंत वादळी वाऱ्यासह पावसाने कोसळली. आर्थिक मदतीची मागणी. बीड तालुक्यातील मोजे पोखरी घाट येथील भोसले दलित वस्तीमधील ऊसतोड मजूर दाम्पत्य जनार्दन भगवान भोसले व शिल्पा जनार्दन भोसले यांच्या राहत्या घराची मागील बाजूची भिंत मध्यरात्री वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने कोसळली. जनार्दन भोसले यांच्या म्हणण्यानुसार रात्री एकच्या सुमारास अचानक कडकडाट झाला आणि आवाज झाला. घराच्या पत्र्यावरील दगड कोसळले. घरात आम्ही दोघे नवरा बायको व मुलगा शांतनू आणि मुलगी सोनाली झोपलेले होतो. सुदैवाने आम्हाला दुखापत झाली नाही. काल संपूर्ण दिवसभरात महसूल प्रशासनाचे मंडळ अधिकारी, तलाठी कोणीही पाहणी करण्यासाठी आलेले नाही. आम्ही ऊसतोड मजूर असून आमची आजच पावसाळ्यात राहण्याची पंचायत झाली असून भिंत बांधून घेण्यासाठी जवळपास दीड लाख रुपये खर्च बांधकाम मिस्त्री यांनी सांगितला आहे. प्रशासनाने आम्हाला आर्थिक मदत करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय नाव तुमचं?
शिल्पा भोसले, पोखरी.
गाव? काय झालं नेमकं?
गु गुरुवारी संध्याकाळी एक वाजता वादळ वारं खूप सुटलं होतं आणि त्या वादळ वाऱ्यामध्ये भीत भी भिंत कोसळली आणि आम्ही सगळे घरामध्ये झोपलेलो होतो.
तहसील, महसूल मंडळात कोणी आलं होतं का?
नाही आला अजून कोणी.
काय नाही, काय नाही, कोण आलं नाही.